नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे खेकड्यांची रेसिपी पाहिली असणार, खेकड्यांच्या जातीसुद्धा पाहिल्या असणार, पण कोकणात अशी एक अजून एक जात आहे ती क्वचितच आपल्या सर्वांना पाहायला भेटते, ती म्हणजे गोमसा. म्हणजे खेकड्यामध्ये एक गोमशाची जात आहे. तर आज गोमशाच्याच जातीचा खेकडा म्हणजे मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. खरं तर हा खेकडाच बोलला जातो, पण त्याची एक वेगळी जात असते, दिसायलासुद्धा वेगळा असतो खेकड्याप्रमाणे. म्हणजे खाजनामध्ये जो खाऱ्या पाण्यामध्ये जो खेकडा भेटला जातो तो हिरवा म्हणजे काळ्या रंगाचा असतो, तर हा सुद्धा त्याच रंगाचा असतो, परंतु दिसायला थोडा वेगळा असतो. तर कोकणामध्ये अशीसुद्धा जात असते. तर आज त्या निमित्ताने आज आम्ही घोमशाचं कालवण बनवणार आहोत. म्हणजे गोमशा बनवण्याची कोकणी पद्धत मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर ते कशा प्रकारे त्याला साफ केली जाते, सुरुवातीला काय करायला लागतं, ते सगळं व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मंडळी, मी व्हिडिओला सुरुवात करतो, व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर चला बघा मंडळी, मावशीनी गावाला आलोय म्हणून मावशीनी ओजलसाठी गोमशे म्हणजे खेकड्याची जातच आहे.
मामीने.
हा मामीनी मामीनी दिला ना काय सुभी मामीनी?
सगळी मामीने.
बघा ही गोमशेंची जात आहे, म्हणजे ही खेकड्यांमधलीच ना ही जात. दाखव एक असा घोमसा दाखव एक मध्ये असतं ना खाजनामध्ये आणि भरलेला असतात.
हो.
आणि हा इकडे खेकडा, आमच्याकडे अशी खेकडी भेटतात. तर आज आई बनवते ह्या गोमशांचा कालवण म्हणजे खेकड्यांचा रसा. हा ना, गावाला आल्यावर सुरुवातीला आहे ना साफ करून घ्यायचा असतो. बघा खेकड्यांचीच जात आहे. आई अशा प्रकारे साफ करते पूर्ण, त्यांचं आंगडे वगैरे भरलेले असतात. बघा मंडळी, गावाला आल्यावर आई काय ना काहीतरी आमच्यासाठी करतच ना, मच्छी, खेकडी, कोलंबी, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आई करतच असते.
मग
जिवंत आहे अजून, सकाळीच आणलेलं आहे.
मग आता आणलं त्याच्यात बोट घातलास ना बुवाट, तर तुझा बोट राहणार नाही.
हा हा ना, एवढा चावता ना.
मग खेकडं पातकाडा हे बघ त्याच्यात.
हम्म या अशी आई पूर्ण साफ करते, पूर्ण त्यांना पहिला साफच करून घ्यायचा असतो. आणि तो बघ तो बघ चावायला बघताय बघ आई. आज आईच्या हातचा खेकड्यांचा कालवण. गावाला अशी वेगवेगळे खेकडे असतात. हा खेकडा आहे आणि हा गोमशा आहे.
खरपात गेल्यावर म्हणजे खाजनामध्ये म्हणजे दगडीच्या ह्याच्यात असतात ते चिखल वगैरे असतो. आणि हा खेकडा, ही खेकड्याची जात, ती पूर्ण अशी साफ करून घ्यायचा असतो.
घेतला
आईने आता पूर्ण हे बघा त्यांचं ते काय काय तोडलं आई, हे तंगड्या तंगड्या हा नक्या वगैरे तोडून टाकला म्हणजे पूर्ण साफ.
तांबड्या नाक्या
आता पुन्हा एकदा ती धुवून घेते आणि मग ते शिजवण्यासाठी रेडी. हा ना,
तिला पण पप्पाच सारखीच भूक लागली.
त्याच्यात चिक चिखल लागलाय, कापते ना.
आता हे बघ तीनदा धुवलंय बघ आता बघ सगळं
ओजल ओजल मावाली बघ, मावाली बघ, मावाली. हा
हं?
ओजल
मेवला मारायची नाही.
ओजल हे बघ, आई बघ काय शिजवते तुला. बाव बाव ओजल गेली. ह्याच्यातला सगळं काढून टाकायचं आहे ना, हे पूर्ण साफ करून घ्यायचं आहे. उजल तुला आंगडा पाहिजे ना? हा हा आंगडा पाहिजे ना तुला? हा तुला आंगडा पाहिजे ना? हा आई साफ करते. आज रेश हा बघ, हा बघ रेशमा भरलेला आहे.
लाटाने
हा बघ, ही लाख ना, ही अशी लाल असला ना की लाख नाही,
लाटा
काका काय देतो तर देतो तर तुला पण.
हा असा म्हणजे खेकडा भरलेला असतो. अबो ओजू भरलेला आहे ना? काय मला कॅडबरी मम्माला दे जा, मम्माला दे जा.
दे दीदीला, दे दीदीला दे.
आणि एक खेकडा त्याच्यात भेटला होता, त्याला बांधली होती. हा एवढा नाही भरलाय,
करायचं
पोकल आहे ना.
आता दिलेली लय मस्त होते.
तर मधी पण पाठवून दिलेलीच ना किलोवरची, ती एक नंबर होती, भरलेली होती सगळी लाकडीच नाही.
हम्म.
हे बघा पूर्ण साफ करून घेतलेले आहेत आता.
आता बाय ह्याला धुवू नको हा.
हा कुक चेंज झाला, आई घालणार होती ना ग, मग मग तू आली काय?
हो.
का आई कुठं बाहेर जाते काय?
हम्म.
बघा मंडळी, रेसिपी रेशमाचीच राहणार आहे, कारण का खेकडी तर आईने साफ केली होती, पण बनवते रेशमा. आणि रेशमा गावाला, आम्ही सगळी गावाला आलोय, तर आईने ही म्हणजे मामीने दिली होती खेकडी उजलसाठी गोमशे.
घोमशे.
बोललो ना खेकड्यांचाच हा प्रकार आहे, बोललो काहीतरी वेगळी रेसिपी हा ना.
हम्म.
तर आज आमच्या घरी गोमशांचा कालवण, म्हणजे खेकड्यांचा कालवण, आणि रेसिपी रेशमाचीच नेहमीप्रमाणे आता झाली.
हम्म. <laughs>
तर टोप वगैरे ठेवलाय नेहमीसारखा तिने, आणि लसूण सोलते हा ना ग.
हा.
आईने मस्तपैकी साफ वगैरे करून दिले ना. आता काही त्यांना धुवायची गरज नाही ना परत परत, कारण की वशाड असतात ना जास्त, त्याच्यामुळं.
नाही नाही.
मंडळी व्हिडिओ बघत राहा, गावचेच व्हिडिओ आमचे चालू आहेत. अजून किती व्हिडिओ आम्हाला बनवायला भेटतील का माहिती नाही, जोपर्यंत हा तोपर्यंत व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू.
तेल टाकतंय.
गावचा मसाला तिखट आहे ना.
हम्म. तेल टाकलंय, लसूण टाकायचे.
आता यात मसाला वगैरे टाकशील ना नेहमीप्रमाणे.
हा हा.
रेशमा फोडणी वगैरे दिलीस काय मी बाहेर गेलो तर?
हो हो. हो हो.
आणि आता वाटण टाकला काय?
हम्म.
खोबरं वाटण ना, बघा याच्यामध्ये पण खोबरं वाटण टाकलं लागतं.
हम्म.
अगदी गावाला जशी आई बनवते त्याच पद्धतीचा हा घोमशांचा कालवण बनवणार आहे. रेशमा याच्यामध्ये वाटण बिटण सगळं टाकलेलं आहे ना?
हो.
हा बघा सगळं म्हणजे वाटण म्हणजे फोडणी वगैरे दिली, मसाला हळद वगैरे सगळं याच्यामध्ये टाकलेला आहे, आणि ते शिजण्यासाठी रेडी झालंय. तर बघूया झाल्यानंतर कसा होतोय.
झालंय शिजून, स्मेल वगैरे चांगला येतोय.
हा ना, बघा घोमशांचा कालवण आईनी, म्हणजे आम्ही गावी आहोत तर घोमशाचं कालवण बनवले.
हम्म.
आईने नाही बनवले, रेसिपी रेशमाचीच आहे. आईने फक्त साफ वगैरे करून दिलेले आहे. आणि बघा मस्तपैकी रेशमा म्हणते की कड वगैरे आलाय. हे बघा एकदम लाल झालेत, म्हणजे ते शिजून झालेत. गावचा मसाला आहे, काय माहीत तिखट आहे की काय, पण स्मेल वगैरे चांगला येतोय. कोणता मसाला टाकले?
आपला हा रेग्युलर.
रेग्युलर, म्हणजे अतिशय एकदम मस्त वाटतं. आज पण जेवायचं आहे, पण नाही आता आंघोळी वगैरे नाही केली ना अजून, नंतर थोड्या वेळाने. आणि याच्यासोबत काय भाकरी.
हम्म.
बघा मंडळी, आज खेकड्यांचा रसा घरी बनवलेला आहे. आणि रेसिपी कोणाची आहे? रेशमा तुझी ना?
हा.
बघ इकडं रेसिपी रेशमाची, आईने फक्त साफ केला. तर आता थोड्या वेळाने जेवायला बसेल.
पूजी कुठे गेली?
तर चला मंडळी, भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.